अहो, तुम्हाला काय होतं?
नमस्कार. एकुरग्याच्या सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की आज या ठिकाणी एकुरग्यामध्ये जे शैक्षणिक संस्था आहे छत्रपती शाहू विद्यालय एकुरगा, तर त्या शाहू विद्यालय एकुरग्यातील काही शिक्षक माननीय जुनी शिंदे सर, माननीय देवणे सर, चांबले सर हे आज गावामध्ये सर्वे करण्यासाठी पाचवीचे विद्यार्थी शाळेमध्ये नेण्यासाठी हे गावामध्ये एक सर्वे करत आहेत आणि एक शैक्षणिक प्रक्रियेमध्ये फॉर्मवर सह्या घेत आहेत. तर हा तो फॉर्म आहे. तर आमचं सरांना आम्ही विनंती केली की आपण आपल्या शाळेच्या मुख्याध्यापकांनाच या ठिकाणी गावात सर्वे करण्यासाठी आणि पालकांना विनंती करण्यासाठी पाठवावं. आपण स्वतः गावामध्ये या ठिकाणी येण्याच्या ऐवजी किंवा मुख्याध्यापकाला आपण सोबत घेऊन यावं. त्याचं कारण असं की आम्ही सर्व एकुरग्यातील हे सर्व पालक इथे या ठिकाणी बसलेले आहेत. तर आम्हाला एकुरग्याची जिल्हा परिषद शाळा आहे, आमची चांगली शाळा आहे, शासनाची शाळा आहे, तर त्या ठिकाणी सर्व सोयी सुविधा आम्हाला भेटतात किंवा आम्ही ते मिळवण्यासाठी प्रयत्न करतो. परंतु जे संस्थेची शाळा आहे तर तिथं कुठलीही आम्हाला सोयी सुविधा भेटत नाही. आम्ही खूप साऱ्या तक्रारी दिल्या, अर्ज केल्या, परंतु त्याची कुठलीही दखल संस्थेमार्फत अद्याप घेतली गेली नाही किंवा त्या सुविधा विद्यार्थ्याला पुरवल्या जात नाही. एवढंच नाही, जेव्हा गावातले पालक वगैरे संस्थेच्या शाळेवर जातात, काही विनंत्या करतात किंवा काही तक्रारी करतात, तेव्हा त्या संस्थाचालकामार्फत आणि मुख्याध्यापकामार्फत त्यांना आरेरावीची भाषा केली जाते, उद्धटपणाची भाषा केली जाते, त्यांचा अपमान केला जातो. जेव्हा तुम्हाला काय करायचं ते करा असं म्हटलं जातं. आणि जेव्हा प्रवेश प्रक्रिया सुरू होते तेव्हा दुसऱ्या शिक्षकांना असं पाठवलं जाते. तर आम्ही त्यांना विनंती केलेली आहे की तुम्ही आज गावामध्ये आला ठीक आहे, परंतु उद्या येताना सोबत आपल्या मुख्याध्यापकाला, त्या संस्थाचालकालाच घेऊन यावं, जे पालकासोबत, एकुरग्याच्या पालकासोबत आरेरावीची भाषा करतात. आता या ठिकाणी गोविंद घुटे आहेत, पांडुरंग घुटे आहेत, बालाजी साळुंके आहेत. सर, आपलं गावाचा काय निर्णय ठरला ते सांगा. ते पालक आहेत, त्यांचं नाव सांगा सर.
आता सर्वे केला आहे सरनी, त्याच्यावर असं कुठेही दिलेलं नाही की ती सर्वे आहे म्हणून. ते डायरेक्ट प्रवेश प्रक्रिया आहे. मग ती जी पाच सहा पालकाची जी नावं घेतलीत किंवा त्या विद्यार्थ्याची नावं घेतलीत, ती का घ्यायलेत याचं बी स्पष्ट सांगावं प्राध्यापकांना येऊन. आणि ही असं चोरून लपून करण्यापेक्षा त्यांनी येऊन ग्रामपंचायतमध्ये बसावं, सगळ्या पालकाला दौंडी देऊन बोलवून घ्यावं आणि विद्यार्थी न्यावं आणि तुमची जी मागणी आहे आम्ही करावं असं म्हणावं. तिथं गेल्यावर अरे तुरं बोलतंय, अरे राव करतंय, तुझा काय संबंध आहे म्हणतंय, आणि इथं आलं की पुन्हा अजून दुसऱ्या सरला वाट लावून ही करतंय.
गावाचा काय निर्णय झाला सांगा.
गावाचा निर्णय असा आहे की संस्थेवर एकही विद्यार्थी पाठवायचा नाही. हे टोटल गावाचा आमच्या ठराव आहे. आणि तशा प्रकारे आमचं काम बी चालू आहे.
गोविंद गोटे बोला. एक नागरिक म्हणून गावाचा काय निर्णय झाला सांगा. का बरं तुम्हाला लेकरं संस्थेवर पाठवायचे नाहीत, शाळावरच तुम्हाला लेकरं का बरं पाठवायचे?
की त्यांची उद्धट भाषा व नंतर सरांची की मी ह्या शाळेचा मीच मालक आहे, तुमचा आता ते संबंध नाही, मी काय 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 करणार आहे ती माझी मी करेन, तुम्ही ते शाळेवरचे नाही, अशी उद्धट भाषा असल्यामुळं आणि नंतर तिथं काय सोयीसुविधा नसल्यामुळं आम्हाला वरी पाल्य वाट लावायची नाहीत. आमची जिल्हा परिषद शाळा सक्षम आहे आणि ते जे जे नाही ते आम्ही शाळेला पुरवतो आणि शाळाकडून आमचा पाल्याचा अभ्यास करून घेतो.
तर धन्यवाद. या ठिकाणी आम्ही एकुरग्याच्या जिल्हा परिषद शाळामध्ये इयत्ता आठवीचा वर्ग देखील सुरू करणार आहोत आणि एकही TC आम्ही या ठिकाणी बाहेर देणार नाही आहोत. हा शाळा व्यवस्थापन समिती, ग्रामसभा आणि सर्व एकुरग्याच्या सातवीच्या पालकाचा निर्णय झालेला आहे. परंतु छत्रपती शाहू विद्यालय एकुरगा या संस्थेचे संस्थाचालक आणि मुख्याध्यापक यांच्या माध्यमातून या ठिकाणी असा पालकांना अंधारामध्ये ठेवून किंवा दिशाभूल करून अशा प्रकारचा एक फॉर्म, त्या फॉर्मवर त्या पालकांच्या सह्या घेणं चालू आहे. त्या फॉर्मवर लिहिलेलं आहे प्रवेश प्रक्रिया शैक्षणिक वर्ष 2025-21. तर आमचं म्हणणं असं आहे की आपण पालकाला चौकामध्ये बैठक घ्यावी आणि चौकामध्ये पालकाला एकुरग्याच्या विचारावं की ही ही संस्था आम्ही अशा अशा सुविधा देतो, एवढ्या एवढ्या आमच्या सुविधा आहेत, आम्ही तोडू तुम्हाला पुरवतो, तुम्ही तुमची शाळा लेकर आमच्या शाळेत घाला, असं त्यांनी स्वतः आव्हान करावं. पण अशा पद्धतीनं या ठिकाणी त्यांनी करू नये, एवढीच आमची या ठिकाणी विनंती आहे. धन्यवाद.